आम्ही आता पावनखिंडीला जाणाऱ्या रस्त्यावरती आहोत, जो की मलकापूर, शाहूवाडी तालुका, कोल्हापूर, मलकापूर, शाहूवाडी तालुक्यातल्या मलकापूरपासून ते पावनखिंडीकडे जाणारा हा रस्ता आहे. तुम्ही बघू शकता हा जो रस्ता आहे खाली एक कुंबणेवाडी नावाचं गाव आहे, त्या गावातून हा असा रस्ता वरती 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 येतो आणि आता आम्ही या ठिकाणी असे वरती आलो. अजून वरती जायचं आहे, त्यानंतर आम्ही <clears throat> पावनखिंडीकडे पोचू. कदाचित या डोंगरामध्ये कुठेतरी पावनखिंड आहे. तुम्हाला माहिती आहे पावनखिंड कशासाठी प्रसिद्ध आहे. याच पावनखिंडीमध्ये नरवीर बाजीप्रभू देशपांडे यांनी छत्रपती शिवाजी महाराज सुखरूप गडावर पोचावे म्हणून स्वतःच्या देहाचं बलिदान दिलं होतं. आणि साधारणतः तो तिकडे जो आहे तो विशालगड आहे. त्या विशालगडावरती शिवाजी महाराज पोचेपर्यंत बाजीप्रभू देशपांडे हे सलग 6 तास आदिलशाही फौजेच्या सिद्धी जोहरच्या फौजेशी लढा देत होते. हाच तो सगळा पावन परिसर आहे जिथे बाजीप्रभू देशपांडे लढले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावन पदपावन स्पर्शाने पावन झालेली ही सगळी भूमी आहे. जो रस्ता तिकडे दूरवर तो आपल्याला विशालगड दिसतो आहे. ॲक्च्युली हा एक घाट आहेच पावनखिंडीचा. त्याच्या आधी तो जो डोंगर आहे त्याला मानोली वनपरिक्षेत्र म्हणतात. त्या मानोली वनपरिक्षेत्रामध्ये अत्यंत डेन्स, म्हणजे जिथे सूर्यकिरण देखील पोचत नाही इतकं दुर्गम असं वन आहे. आणि त्या जंगलामध्ये सुद्धा एक घाट आहे, तो अत्यंत वेडीवाकड्या वळणांचा तो घाट होता, जवळपास 15 किलोमीटरचा. तो घाट ओलांडून आम्ही हा घाट चढायला घेतलो. हे जे आपल्याला खाली गाव दिसतं आहे, मी तुम्हाला झूम इन करून दाखवतो, हे कुंबणेवाडी गाव आहे. त्या गावापासून हे ते गाव आहे. या गावापासून पावनखिंड जवळपास 7 किलोमीटर आहे, जी साधारणतः या डोंगररांगांमध्ये कुठेतरी आहे. आता आम्ही तिकडे जाणार आहोत. त्याच्या आधी हा सगळा आम्ही पावनखिंडीचा घाट चढून असं या ठिकाणी आम्ही वरती आलेलो आहोत. आणि हे एक अत्यंत सुंदर तलाव किंवा नदी आहे, अजून एक्झॅक्ट काय आहे ते माहिती नाही आहे, पण अत्यंत सुंदर आणि देखणं असं रूप आहे. शेवटी हा असा सगळा प्रेमळ सह्याद्री आहे, जो दिसायला अकराळ विक्राळ आहे, पण निसर्गाचा वरदहस्त या सगळ्या परिसरावरती आहे. हे जे समोर डोंगर दिसतात, हे डोंगर असतील, हे डोंगर किंवा तो तिकडचा विशालगड आहे, हे डोंगर क्रॉस केले की आपण कोकणामध्ये पोहोचतो. म्हणजे ही जागा कोकण आणि कोल्हापूर जिल्हा किंवा देश ज्याला म्हणतील याच्या बॉर्डरला, याच्या सीमेवरती असलेली ही जागा आहे. हा सगळा मानोली परिक्षेत्र, तिकडे मागे विशालगड, इकडे पावनखिंड. आणि तुम्हाला माहिती आहे पावनखिंडीच्या पलीकडे तिकडे पन्हाळागड आहे, ज्या पन्हाळगडाचा वेढ्यातून सुटून शिवाजी महाराज विशालगडाकडे जात होते त्यावेळी या पावनखिंडीमध्ये इथे नरवीर बाजीप्रभू देशपांडे आणि बांदल यांच्या सैन्यांनी सलग 6 तास सिद्धी जोहरच्या सैन्याशी लढा दिला. बाजींच्या देहाची चाळण उडाली होती. अशा स्थितीत त्यांनी विशालगडावरून शिवाजी महाराजां पोचल्यावरचं जे तोफेचे आवाज येईपर्यंत, हा विशालगड आहे, तोफेचे आवाज कानी येईपर्यंत ते लढा देत होते या पावनखिंडीमध्ये. आता आपण त्या पावनखिंडीच्या ठिकाणी जाणार आहोत. असा हा सगळा परिसर आहे. कोकण आणि कोल्हापूरची सीमारेषा आहे एक प्रकारे हा डोंगर, सह्याद्रीच्या या पर्वतरांगा.